मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar च्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहात नदी टच सुंदर असा पूर्ण सपाट मैदान मातीचा प्लॉट. पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच सर्व अपडेट ह्या रेग्युलर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी सुंदर अशी नदी टच एक शेतजमीन घेऊन आलो आहे. आज आपण आलो आहोत जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा या ठिकाणी. लांजा ह्या भागात आडवली रेल्वे स्टेशनजवळ तुमच्यासाठी पूर्ण सपाट मैदान मातीची पावणे सहा एकर शेतजमीन घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणात डेअरी फार्म किंवा आंबा काजू लागवड करण्यासाठी, गोट फार्मिंगसाठी, भाजीपाला करण्यासाठी इत्यादी नवनवीन शेतीपूरक उद्योग करण्यासाठी तुम्ही प्लॉट शोधत असाल, तुम्हाला बारमाही पाणी त्या प्लॉटला पाहिजे असेल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. पूर्ण सपाट मैदान प्लॉट तुम्हाला मिळणार आहे आणि हा प्लॉट आहे नदीला लागून, जी बारमाही वाहत असते. तसेच आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी एक ते दोन पोल टाकल्यास लाईट कनेक्शन मिळू शकतं. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी ग्रामपंचायत तेवीस नंबर नोंद असलेला रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजेच तुमची कोणतीही गाडी असेल ती सहजरित्या प्लॉटवर येऊ शकते. आजूबाजूला तुम्ही परिसर पाहिला तर पूर्ण डेव्हलप झालेल्या आंबा काजूच्या बागा किंवा इतर शेतीपूरक या ठिकाणी व्यवसाय केलेल्या जमिनी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच तुम्हाला या ठिकाणी मातीचा उपयोग करून अंतर्गत पिकंही सुंदर प्रकारे घेऊ शकता. तुम्हाला नारळ या ठिकाणी सुपारीची बाग करायची असेल, वाडी करायची असेल तर नक्कीच आजचा प्लॉट कामाचा आहे. अतिशय सुंदर अशी पावणे सहा एकरची टायटल क्लिअर, वर्ग एकचा सातबारा असणारी ही शेतजमीन, तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही समोर पाहताय हे पूर्णच्या पूर्ण ग्राउंड क्रिकेटचं मैदान तुम्हाला ह्या प्लॉटला पाहायला मिळेल. सुंदर असा डेव्हलप करण्यासाठी अत्यंत उपयुक्त प्लॉट ठरणार आहे. तुम्हाला सुंदर फार्म हाऊस करायचं असेल आणि तेही नदीच्या शेजारी करायचं असेल तर आवर्जून ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. नक्कीच तुम्हाला हा प्लॉट मनात भरेल अशा लोकेशनला आहे. रेल्वे स्टेशन जवळ आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या येऊ शकता. कनेक्टिव्हिटी अत्यंत सुंदर आहे, स्टेट हायवे जवळ आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला लांजा बाजारपेठ असेल किंवा तुम्हाला रत्नागिरी कोल्हापूर हायवे असेल, हे साधारणतः एक दहा बारा दहा बारा किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहेत. सहजरित्या तुम्ही दोन्ही साईडून प्लॉट येऊ शकता. कोल्हापूर आजच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः एकशे दहा किलोमीटर ते एकशे पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जात आहे. मुंबई तीनशे ते तीनशे पंधरा किलोमीटर आणि पुणे तुम्हाला ह्या प्लॉटपासून मिळणार आहे दोनशे ऐंशी किलोमीटर. नक्कीच सुंदर प्लॉट आहे आणि डेव्हलप करण्यायोग्य प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे.
मित्रांनो, तुम्ही आंबा बाग केलात तर नदीच्या पाण्याचा वापर करून या ठिकाणी अंतर्गत पिकं म्हणून तुम्ही कलिंगडही लागवड करू शकता. लांजा तालुक्याचा आजगे हा भाग कलिंगड लागवडीसाठी ओळखला जातो आणि या ठिकाणी विक्रमी कलिंगड लागवड होते आणि उत्पन्नही त्या प्रकारे त्या प्रमाणात मिळते. तर नक्कीच अंतर्गत तुम्ही या ठिकाणी पपई लागवड असेल, कलिंगड लागवड असेल आणि इतर भाजीपाला असेल हेही तुम्ही या ठिकाणी करू शकता. असा प्लॉट तुम्हाला मिळतोय. समोर पाहिलात तर ह्या साईडला तुम्हाला बागाही पाहायला मिळतील. सुंदर डेव्हलप केलेल्या बागा तुम्हाला ह्या परिसरात पाहायला मिळतात. तर आवर्जून ह्या प्लॉटला भेट द्या. मित्रांनो, अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. तसेच जर कॉल उचलला गेला नाही किंवा नेटवर्कच्या बाहेर असेल तर या प्रॉपर्टीची लिंक तुम्ही मला शेअर करा, तुम्हाला व्हॉट्सअपला अधिकची माहिती मिळून जाईल. मित्रांनो, खरंच सुंदर प्लॉट आहे, टायटल क्लिअर असा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटला नक्कीच भेट द्या आणि तुमच्या बजेटमध्ये हा प्लॉट मिळणार आहे. पावणे सहा एकर प्लॉट फक्त पंचेचाळीस लाख रुपयामध्ये उपलब्ध आहे. नदी, लाईट, रस्ता उपलब्ध असणारी ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळते आणि तीही तुमच्या बजेटमध्ये. तर मित्रांनो, लवकरात लवकर या प्लॉटला भेट द्या. तसेच आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ लाईक करा आणि न विसरता आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून परचेस करता येतील. konkanighar चॅनलच्या माध्यमातून पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही देत असतो आणि तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर्टी खरेदी करण्यास, त्या प्रॉपर्टी डेव्हलप करण्यास आमची पूर्णपणे मदत होऊ शकते. तर मित्रांनो, नक्कीच ह्या प्लॉटला भेट द्या. पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन konkanighar या चॅनलच्या माध्यमातून. आता तुमची रजा घेतो. धन्यवाद.